जिवंतपणी मरणाचा अनुभव घ्यायचा असेल तर तुटून प्रेम करावे. एवढ्या लवकर जगातली कोणतीच गोष्ट बदलत नाही, जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलते. हल्ली चांगल्या कामाला मांजरापेक्षा माणसेच जास्त आडवी येतात. आपलं असणं वा नसणं ह्याने काहीही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. विचार कुठूनही घ्यावेत, पण घेताना ते पारखून घ्यावेत. स्वतःलाच स्वतःची चमक निर्माण करावी लागते. कर्तृत्वाचा नेमकेपणा न दाखवता दबदबा निर्माण करणारे शब्द फार काळ जगत नाही. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहे. प्रत्येक यशस्वी ठरलेल्या माणसाच्या आयुष्यात वेटिंग पिरियड असतो. त्या काळातल्या वेदना ज्याच्या त्याला माहीत असतात. पुस्तकांशिवाय केला जाणारा अभ्यास म्हणजे आयुष्य आणि आयुष्यात आलेले अनुभव म्हणजे पुस्तक. आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही, पण आनंदी होऊन काम कराल तर नक्कीच आनंद मिळेल. कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत. ही आठवण चांगली असेल याचा प्रयत्न करावा. तत्व आणि मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. सगळ्याच गोष्टीकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्ती हवी. एखादी गोष्ट आवडणं हा गुन्हा नाही, पण ती गोष्ट चोरून मिळवण्यापेक्षा त्याला कर्तृत्वावर मिळायला शिकावं. आवडलेलं आणि निवडलेलं यांची जेव्हा सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरते ती फक्त तडजोड. कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेलं मनापासून स्वीकारता येत नाही. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. देव हा जगातला सगळ्यात मोठा बहुरूपी आहे. तो कधीही कुठेही कुठल्याही रूपात प्रकट होतो. मला स्वतःला माणसात अनेकदा देव दिसलाय. भूतकाळाचं ओझं पेलायलाही सामर्थ्य लागतं. त्याचप्रमाणे प्रत्येक वेळेला भूतकाळ ओझंच टाकतो का? काही रम्य आठवणींचे नजराणे देण्याचे सामर्थ्यही भूतकाळातच असतं.
पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका दोन्ही पाठीमागूनच मिळतात. कोणताही विचार आकाशातून पडत नाही, त्याचं नातं जीवनाशी असतं. स्वतःच्या आयुष्याशी ज्याने प्रखर सामना दिला आहे, प्रत्येक क्षणाशी ज्याने कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडलेले आहे, अशा प्रामाणिक माणसाचा साधा उद्गारसुद्धा वेदवाक्यासारखा असतो. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काही अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक असतो. वेदना फक्त हृदयाचा आधार घेऊन सामावल्या असत्या तर कदाचित कधी डोळे भरून येण्याची वेळ आलीच नसती. चुकीच्या दिशेने जात असलेल्या समूहासोबत जाण्यापेक्षा एकटे चालणे उत्तम. त्याग हाच प्रेमाचा पाया आहे हे ज्यांनी ज्यांनी जाणलं त्यांना प्रेम शब्दातूनच व्यक्त करण्याची पाळी येत नाही. त्यांची प्रेमाची यात्रा निशब्द असते, मौन हाच त्याचा गाभा असतो. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. देव प्रत्येक पक्षाच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या घरट्यात आणून देत नाही.